की असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे आव्हानात्मक जीवन जगताना अनेकांचे आशीर्वाद, शुभेच्छा नेहमीच मिळत असतात. असंच आज माझा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम याच्या माध्यमातून अनेकांनी शुभेच्छा दिल्या. प्रत्येक आले शुभेच्छारूपी संदेश आपण पाठवले तर ते वाचून अक्षरशः मी भारावून गेले. खरं तर काही मलाही न माहीत असलेले माझ्यातले काही पैलू जे असतील, काही गुण असतील, ते मला आज नव्याने आपल्या संदेशांमधून कळले. आज एक लक्षात आलं की वाढदिवसाच्या दिवशी माणसाचं वय किती वाढलं यापेक्षा नवीन माणसं किती जोडल्या गेली हे जास्त महत्वाचं आहे. आपल्यासारख्या शुभेच्छा, आशीर्वाद देणाऱ्या, प्रसंगी मार्गदर्शन करणाऱ्या माणसांची माझी ही संपत्ती सतत वृद्धिंगत होत राहो अशीच शुभेच्छा, अशी अपेक्षा मी ठेवते आणि असाच आशीर्वाद सुद्धा तुम्ही मला.